मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल Nivrutti life is जर्नीवर.
जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपला महाराष्ट्र हा खरंच खूप पावन महाराष्ट्र आहे, कारण ही आपल्या संतांची भूमी आहे. आपल्या संतांनी आपल्या महाराष्ट्राला पावन केलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्राची शान आहे आपली वारी. जशी आषाढी कार्तिकी एकादशी येते आणि आपल्या ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पालख्या निघतात, त्यांचे ते अविस्मरणीय सोहळे होतात, जणू काही डोळ्यांचे पारणेच फेडतात. आणि हे वारकरी ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता पंढरपूरपर्यंत अगदी चालत चालत हसत हसत जातात आणि विठ्ठल दर्शन घेऊन स्वतःला धन्य धन्य झाल्यासारखं असं त्यांना वाटते. तर ही जी वारीची परंपरा आहे हीच खरी आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि वारकरी म्हणजे आपला हा जीव की प्राण आहे. तर अशाच आशयाचा मी एक कविता केलेली आहे, जिचं शीर्षक आहे महाराष्ट्राची शान वारकरी. माझ्या महाराष्ट्राची शान आहे वारकरी, माझ्या महाराष्ट्राची शान आहे वारकरी, माझ्या वारकऱ्यांचा प्राण आहे ती वारी. येता ती आषाढी कार्तिकी एकादशी, पंढरीला जाण्याची होते सर्वांची तयारी. वारीचा सर्वांनाच असतो वेगळा आनंद, अहो त्या वारीचा सर्वांनाच असतो एक वेगळा आनंद. मग कोणी तरणी असो की म्हातारी, प्रत्येकजण खांद्यावर घेतो ती पताका आणि मुखाने म्हणतो जय जय रामकृष्ण हरी. माझ्या वारकऱ्याला नसते जीवाचीही पर्वा, अहो माझ्या वारकऱ्याला नसते जीवाचीही पर्वा. ऊन वारा पाऊस सर्व घेतो अंगावरी, जरी समोर उभा असला तो काळ, तरी माघारी फिरत नाही माझा वारकरी. साऱ्या वारकऱ्यांची असते एकच ओळख, त्या सर्व वारकऱ्यांची असते एकच ओळख. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी साऱ्यांनाच असते त्या विठ्ठल दर्शनाची आस, आणि तेच असतात आपले खरे वारकरी. आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे ही वारी, अहो आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे ही वारी, त्यात दिसते आपली संस्कृती सारी. ही वारी म्हणजे शान आहे आपल्या महाराष्ट्राची, आणि महाराष्ट्राचा प्राण आहे आपले वारकरी, आणि महाराष्ट्राचा प्राण आहे आपले वारकरी. जय जय रामकृष्ण हरी. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.